तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराचे राज्यभर पडसाद. सकल हिंदू समाजातर्फे निषेध मोर्चे, आंदोलने. बांगलादेशाच्या ध्वजासह राष्ट्रपतींच्या पुतळ्याचे दहन. कुर्ला बस अपघात मालिकेतील बळी सात. अनुभवशून्य कंत्राटी चालकाच्या हाती बेस्टची इलेक्ट्रिक बस देणे पडले महागात. मृतांच्या वारसांना मुख्यमंत्र्यांकडून पाच लाखांची मदत जाहीर. ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मोजणीत तफावत नाहीच, विरोधकांचे आरोप निवडणूक आयोगाने फेटाळले. सर्व नियमांचे काटेकोर पालन. कोयना विनाशकारी भूकंपाला आज सत्तावन्न वर्षे पूर्ण. धरणाने आजवर पचवले तब्बल एक लाख एकवीस हजार सातशे एक भूकंप. भूकंपग्रस्तांच्या पिढ्या अद्यापही वाऱ्यावरच. पुणे जिल्ह्यात लाडकी बहीणच्या अर्जाच्या छाननीनंतर दहा हजार अर्ज अपात्र. वीस लाख चौऱ्याऐंशी हजार लाडक्या बहिणी ठरल्या पात्र. दीड लाख पदभरती लवकरच, सत्तेवर येताच फडणवीस ॲक्शन मोडवर. मंजूर प्रकल्पांमधून रोजगार निर्मिती. मोफत रेशन कधीपर्यंत देणार? सुप्रीम कोर्टाचे केंद्र सरकारला आवाहन. धान्य वाटण्यापेक्षा रोजगार निर्मिती करा. मारकडवाडी केंद्रस्थानी खोत, पडळकर व पटोले यांच्या भेटीने वातावरण तणावग्रस्त. मोदी अदानी भाई भाई काळी बॅग घेऊन लोकसभेत निदर्शने. समाजवादी पार्टी तृणमूलचा आंदोलनात सहभाग नाही. दहा राज्यात येणार थंडीची लाट. बिहार, झारखंड आणि बंगालमध्ये दाट धुके. केदारनाथ आणि बद्रीनाथ धाम बर्फाच्छादित. मंदिरात राजकारणाच्या पोस्टर्सला नकार, हायकोर्टाचा निवाडा. लोक देवदर्शनासाठी येतात, नेत्यांचे चेहरे पाहण्यासाठी नाही. दुर्गाडी किल्ल्याची मालकी शासनाचीच, कल्याण न्यायालयाने मुस्लिम संघटनेचा दावा फेटाळला. चार दशकांनंतर ऐतिहासिक निर्णय. विठ्ठलाच्या दर्शनासाठी लवकरच टोकन प्रणाली, सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. अरविंद केजरीवाल यांची ऑटो चालकांसाठी हमी, दहा लाखांपर्यंतचा विमा, मुलींच्या लग्नासाठी एक लाख रुपये. बांगलादेशी हिंदू म्हणाले, भारतात तुरुंगात राहू परंतु परतणार नाही. त्रिपुरातील रुग्णालये व हॉटेलमध्ये बांगलादेशींना बंदी. आता मंत्रिमंडळ विस्ताराचे वेध, सर्व मंत्र्यांची यादी दिल्लीतून अमित शहा निश्चित करणार. भाजप दोन खाती शिंदे व दादांना देणार, बाकी मंत्रिमंडळ जैसे थे. विरोधकांचं एक पाऊल पुढे, शुक्रवारी ईव्हीएम घोटाळ्याचे पुरावे सुप्रीम कोर्टात सादर करणार, प्रमुख मुद्द्यांचा समावेश असणार. शंभर शकुनी मेल्यानंतर एक शरद पवार जन्मला, भाजप आमदार गोपीचंद पडळकरांचे विधान. तर असली बारकी चिरकी उंदरं शरद पवार रोज नाश्त्याला खातात, उत्तम जानकर यांचं वक्तव्य.
शिवसेनेत फिरती मंत्रिपदे, इच्छुक नाराजांना थोपवण्यासाठी शिंदे यांचा तोडगा, दोन्ही उपमुख्यमंत्री अद्याप बिनखात्याचेच. नागपूर महाबळेश्वरपेक्षाही थंड, विदर्भात थंडीची तीव्र लाट. नागपूर बारा डिग्री सेल्सिअस तर महाबळेश्वरचं तापमान तेरा पॉईंट दोन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.